shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. नगर अर्बन कर्ज घोटाळ्यातील आरोपी मालमत्तांवर पोलिसांकडून टाच आणली जाणार आहे. पहिल्या टप्प्यात शहरातील वास्तव्यास असलेल्या अठ्ठावन्न आरोपींच्या मालमत्तांची माहिती घेऊन त्या जप्त करण्याची प्रक्रिया राबविली असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांनी न्यायालयाला दिली. दरम्यान अटकेत असलेल्या सी ए शंकर अंदानी यास पाच दिवसांची पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहे. लग्नाचे आमिष दाखवून वेळोवेळी अत्याचार केल्याप्रकरणी गुरुवारी आरोपीला कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीस न्यायालयात हजर केले असता त्यास पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. विशाल लक्ष्मण गायकवाड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. केडगाव ते शाहूनगर या सर्वात वर्दळीच्या रस्त्याचे काम गेल्या दोन वर्षांपासून रखडल्याने स्थानिक नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत होता. आता उद्योजक सचिन कोतकर यांच्या शिष्टाईमुळे या कामाला प्रारंभ होणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या आदेशाने लवकरच या कामाला प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून गांजा पिऊन रात्रीच्या वेळी नागरिकांना त्रास देणाऱ्या तिघा जणांना कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेऊन जेलबंद केले आहे. त्यामुळे गांजाची नशा या तिघांना चांगलीच महागात पडली आहे. या कारवाईमुळे चोरी छुपे नशा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकाने रात्रीची गस्त घालत असताना क्लेरा ब्रुज कोठी आणि बॉईज हायस्कूल परिसरात काही जण रात्रीच्या वेळी गांजा पिऊन गोंधळ घालताना आढळले आहे. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. अमोल प्रदीप कदम, योगेश राम सटाले, अनिकेत शंकर वाकळे, सोमनाथ राजू केदारे असं अटक केलेल्यांची नावे आहेत. हे रात्रीच्या वेळी गांजा पिताना आढळून आली असून त्यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळा प्रकरणी अटक केलेल्या चार्टर्ड अकाउंटंट शंकर घनश्यामदास अंदानी याला न्यायालयाने वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बँकेचे तत्कालीन अध्यक्ष स्वर्गीय दिलीप गांधी यांचे कुटुंबीय संचालक असलेल्या मनुसुख मिल्क प्रोडक्ट व कर्जदार पटियाला हाऊसच्या या दोघांशी अंदानी यांचे सुमारे आठ लाखांचे संशयास्पद व्यवहार असल्याचा दावा यावेळी आर्थिक गुन्हे शाखेने न्यायालयात केला आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.